अशा पद्धतीने ना फ्रेममध्ये सिद्ध केलेलं 64 योगिनी यंत्र आहे. हे 64 योगिनी यंत्र आपल्याला घराच्या जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला लटकवायचं आहे, नेम प्लेटच्या वरती. आपण ज्या घरात प्रवेश करतो, मग ते भाडेतत्वाचं घर असो की ते स्वमालकीचे असो की ते पागडी सिस्टमचं असो की 99 इयर लीजचं असो, what ever, की कुठल्या गव्हर्नमेंटने क्वार्टर दिलेला असो राहायला, की कुठल्या हॉटेलात राहता, what ever, ज्या घरात तुम्ही निवास करता, पण ते स्वतःचं घर असणं महत्वाचं असतं की त्याचा सुद्धा तुमच्या वास्तुपुरुषाचा, कुलदेवतेचा आणि पित्राशी प्रत्यक्ष संबंध असतो. विषय कळला? मग घराचा मुख्य जो दरवाजा आहे त्याच्या नेम प्लेटच्या वरती तुम्हाला हे 64 योगिनी यंत्र लावायचं आहे. मग याची फ्रेम आहे, याची ही मस्त फ्रेम आहे बघा, ही वुडन फ्रेम आहे बघा. हा, आणि पाठीमागे हे बघा, हे असं आहे. हे तुम्हाला असं दरवाजाच्या तुम्हाला असं दरवाजाला लागणार, म्हणजे बाहेरून जर तुम्ही दरवाजा बघाल तर तुम्हाला हे असं दिसेल. दुकानात दरवाजा ओपन होतो तसंच लावायचं आहे किंवा दुकानाच्या मुख्य दरवाजावर लावायचं आहे, लक्षात घ्या. सगळ्यात पहिले 64 योगिनी माता आहेत, परमपूजनीय आहेत, कालिका मातेची रूपा आहेत, ह्या आई आहेत सगळ्या 64 योगिन्या. दत्त महाराजांच्या सेवेत निरंतर असतात, काळ भैरव सेवेत निरंतर असतात. ह्या 64 योगिन्या परमपूजनीय आहेत आणि आपल्याला त्या मातृरूपात आहेत, त्या आपल्या माता आहेत, आई आहेत. हे सगळ्यांनी ध्यानात घ्यायचंय. ह्यांचं जे पूजन आहे ते दुर्गाष्टमीला होतं आणि कालाष्टमीला होतं. दरवाजाच्या वरती नेम प्लेट वरती जर तुम्ही हे योगिनी यंत्र लावाल त्यावेळेला दुर्गाष्टमीला आणि कालाष्टमीला अगरबत्ती दाखवायची. 64 योगिनी यंत्र जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला नेम प्लेटवर जर लावाल, सगळ्यात पहिले तुम्हाला भगवान श्री काळ भैरवाची कृपा प्राप्त होते. पॉइंट नंबर 2, 64 योगिनी यंत्र दरवाजाच्या बाहेरच्या बाजूस नेम प्लेटवर जर लावाल तर भगवती महाकाली मातेची कृपा प्राप्त होते. 64 योगिनी यंत्र लावता त्यावेळेला तिसरा जो फायदा आहे ती घराबाहेरील जी नजरबंदी आहे, घराच्या बाहेर जी नजरबंदी आहे ना ती कमी होते. नजरबंदी कमी होणं म्हणजे काय की घराबाहेर ज्या दुष्टशक्त्या आपली वाट बघत असतात की तू कधी घराबाहेर पडतो आणि कधी तुला मी धरते, कधी तुला मी धरतो, तर त्या शक्त्यांचा जो प्रभाव आहे ना हा कमी होतो. त्याच्यानंतर 64 योगिनी यंत्राच्या स्थापनेने घराबाहेरील देहबंदी कमी होते. देहाला बांधलं नाही जात, देहाला बांधलं नाही जात. जशी नजरबंदी होत नाही तशी देहबंदी होत नाही, देहाला बांधलं नाही जात. देहबंदी काय असतं की अचानक देह अनायासे एका ठिकाणी ओढला जातो, तर ते होत नाही. आणि आता यंत्राचं याच्या महात्म्यात फार मोठं महत्व आहे, तर तुम्ही सगळ्यांनी यंत्राचं अध्ययन करा, सांगितल्या पद्धतीने जर पूजन करा. ज्या वेळेला तुम्ही घरातून बाहेर जाता काही कामानिमित्ताने आणि ज्या वेळेला सकाळी गेले तुम्ही दुपारी आला, संध्याकाळी कधी आलात घरी, तर घराबाहेरील ज्या दुष्ट अपायकारक शक्ती आहेत ज्या पाठीपाठी आपल्या घरी येतात, तशी आपण समजा तर घरात लहान मुलं आहेत, मागे अपॉइंटमेंट्समध्ये पण बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. लहान मुलं घरात कधी डॉक्टरकडे समजा जे नवजात शिशु आहेत त्यांना डॉक्टरकडे घेऊन जावं लागतं काही रस्त्याने पुलावरून वगैरे, तर घरी येताना त्यांच्यासोबत मागेच लावसट पण येते घरामध्ये, लहान मुलाला आकर्षित, मग त्याचा त्रास अख्ख्या घराला होतो. म्हणजे घराबाहेरील ज्या दुष्ट अपायकारक शक्ती आहेत त्या घरामध्ये प्रवेश नाही करत आपल्या पाठीपाठी. योगिनी मातेचं ते काम आहे, ते अडवतात. घरावर केलेली जी काही करणी बाधा आहे दरवाजावरती, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की काही ठिकाणी दरवाजावरती काही टाकलं जातं, काही लिक्विड पण टाकतात, काय की भारलेलं तेल पण टाकतात. तर घरावर केलेली जी काही करणी बाधा आहे ती घरात प्रवेश नाही करत, ती घरात प्रवेश नाही करत. ह्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी जर थोडंसं तुमच्या घरामध्ये जर नोटीस केलं की रात्री अचानक 1-1:30च्या मध्ये 2च्या मध्ये दरवाजा ठोकण्याचा आवाज येतो, ऑटोमॅटिक दरवाजा ठोकण्याचा आवाज की तुम्ही दरवाजा ठोकताय, पण दरवाजात बघितलं ओपन तर कोण नसतं. तर अशा पद्धतीने त्यावेळेला दुष्टशक्त्या असतात ज्या घरात रात्री प्रवेश करतात, दुष्टशक्त्या रात्री प्रवेश करतात, तर त्या शक्त्या तिथे येत नाहीत रात्री. कळालं? तर घरावर होणारी करणी बाधा जी आहे ना ती बाहेरून होणारी करणी बाधा ती घरामध्ये प्रवेश नाही करत. याच पद्धतीने मागाशी सांगितलं की घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्ती आहे, डार्क एनर्जी आहे, ती घरामध्ये प्रवेश नाही करत. कुठलीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश नाही करत. फक्त याच्यामध्ये अजून दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक सगळ्यात पहिले असतं ते आहे उंबरठा, आणि ह्याच्यावरती आपल्या ऑलरेडी युट्यूब चॅनलवरती उंबरठा बनवलेला आहे. उंबरठा सांगितलेला आहे कसा बनवायचा, आपल्या युट्यूब चॅनलवरती आहे. प्लस योगिनी यंत्राच्या वरती जी आहे ना तिथे हरारा गणपती जो आहे ना तो स्थापित केला जातो. हरारा गणपती स्थापित केला जातो. आता मला विचारू नका हरारा गणपती कुठे भेटेल, आपल्या स्टोअरवरती लवकरच अवेलेबल होईल, पण तोपर्यंत 64 योगिनी यंत्राची सुरुवात करा. ठीक आहे. हळूहळू हळूहळू तुमच्या सगळ्या घराला आपण पूर्ण नाकेबंदी तटबंदी जे काय समजाल ते करू, म्हणजे तुमच्या कुटुंबाचं संरक्षण.
64 योगी यंत्र पूजनाने घरामध्ये लक्ष्मी आणि सरस्वती मातेचं आवाहन होतं. बाहेरून लक्ष्मी घरी येते, सरस्वती मातेचं आवाहन होतं घरामध्ये, वास्तूमध्ये. हे त्याचं महात्म्य आहे. ठीक आहे. याच्यानंतर नववी गोष्ट जी आहे, समजा कुठली दुष्टशक्ती समजा घरी आली, समजा कोकण मालवण भाग आहे किंवा नागपूरचा साईड आहे, खूप प्रकार घडतात उलटे सुलटे. समजा कुठली नकारात्मक शक्ती जर तुमच्या पाठीपाठी घरी आली, ती तुमच्या घराबाहेरच थांबली, खूप हट्टी नकारात्मक शक्ती आहे, तर ती जरी तुमच्या घरासमोर याचा प्रयत्न केला तरी तुम्ही जर बघत असाल तर ह्याच्यामध्ये मी काच लावलेली आहे बघा, ही बघा, ही तर काच आहे, इथं काच आहे. तर जी शक्ती घरात प्रवेश करायची ना, तर ती शक्ती त्या काचेवर जाते आणि काच तडकू शकते. म्हणजे तुम्हाला कळणार की घरामध्ये कोणीतरी काहीतरी केलेलं आहे आणि ते काचेवर गेलेलं आहे. दुसरा पर्यायामध्ये जी लाकडाची फ्रेम आहे ना, तर ती लाकडाची फ्रेमला बुरशी पण लागू शकते. म्हणजे तुमच्या योगिनी यंत्राला काही होणार नाही, त्याच्या बाह्य आवरणाला फक्त त्रास होऊ शकतो, ते तुम्ही लगेच बदलून घ्यायचं असतं. ठीक आहे, त्या पद्धतीने त्याची तशी तरतूद आहे. आणि 10 नंबरमध्ये हे 64 योगिनी यंत्र जे आहे, जे तुम्ही दरवाजाच्या नेम प्लेटच्या वरती लावणार आहात, तर त्याची जी सिद्ध मर्यादा आहे ती एका वर्षाची आहे. ठीक आहे, एका वर्षाची सिद्ध मर्यादा आहे. एक वर्ष हे योगिनी यंत्र चालणार. तुम्हाला परत पुढच्या वर्षी तुम्हाला दुसरं सिद्ध यंत्र घ्यावं लागणार आहे. एक वर्ष सिद्ध राहणार आहे, कारण त्याच्यामध्ये घात, त्याच्यावरती जेव्हा घात होतो यंत्रावरती दुष्टशक्त्यांचा, तर ती ऊर्जा जी आहे ना ती कमी होते. एका वर्षापर्यंत तिची क्षमता आहे सांभाळण्याची गोष्ट. तर अशा पद्धतीने 10 फायदे आहेत जे मी तुम्हाला मुद्देसूद रूपाने सांगितलेले आहेत. आणि या यंत्राची जी किंमत आहे ती 1100 रुपये आहे. ठीक आहे, 1100, 1100 रुपये मात्र याची किंमत आहे. 64 योगिनीची भूमिका स्पष्ट आहे, घराबाहेरील शक्तीचा प्रादुर्भाव घरात येऊ न देणे हेच 64 योगिनी यंत्राचं काम आहे. घरात काय होतं ते तिच्या कंट्रोलमध्ये आणलेलं नाहीये. मी आत्ताच सांगतो, घरामध्ये काय होतं त्यासाठी वेगळं वास्तूचं त्याच्यामध्ये विनियोग आहे, वास्तू यंत्राचा तो वेगळा आहे. हे तुमच्या घराच्या बाहेरची हद्द कव्हर होण्यासाठी तुम्हाला योगिनी यंत्राचा फायदा आहे. घरातली जी आतली हद्द आहे, जे ऑलरेडी त्रास आहेत, त्यासाठी वेगळं यंत्राचा आविर्भाव आहे, तो मी पुढे सांगणार तुम्हाला.